स्वागत आहे तुमचं स्वाद घरचा मध्ये. आज मी तुम्हाला rajasthani ghevar बनवून दाखवणार आहे. घेवर म्हटल्यानंतर डोळ्यासमोर येतात हे राजस्थानी शाही स्वीट्स. तर चला तर मग अशाच सोप्या पद्धतीने मी तुम्हाला घेवर बनवून दाखवते. मलाई घेवरसाठी पहिले आपण एक बाउल घेऊ आणि आपण आता चार चमचे तूप घेणार आहोत. ते तूप जरासं आपण थोडंसं गरम होऊ देणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे तडका पॅन. त्याच्यामध्ये आपण चार चम्मच तूप टाकणार आहोत. आपल्याला तूप जास्त गरम नाही होऊ द्यायचं आहे, नॉर्मल फक्त काहीतरी. आता आपण नॉर्मल तूप गरम केलेला आपण एका बाउलमध्ये वतून घेऊ आणि आपण त्याच्यासाठी एक बर्फाचा स्लाइस घेऊ. तो आपण याच्यामध्ये टाकून असं व्यवस्थित हलवून घेणार आहोत. एक सारखं एका बाजूलाच हलवायचं आहे. तुम्ही ताटही वापरू शकता, मी बाउल घेतलेला आहे. आणि जोपर्यंत याचं लोणी तयार होत नाही तोपर्यंत आपण हे एकसारखं हलवून घेणार आहोत. जेव्हा आपण हे एकसारखं मिक्स करतो तेव्हा त्याच्यामध्ये असं पाणी येतं, तर आपण हे पाणी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि परत एकसारखं मिक्स करणार आहोत. जवळपास आपल्याला दोन मिनिटं लागतात लोणी तयार होण्यासाठी. बघू शकता आपलं लोणी तयार झालेलं आहे. आता हा आपण बर्फाचा गोळा असा ठेवून त्याच्यातलं परत एकदा पाणी काढून ब-, बघू शकता आपलं मऊ लुसलुशीत लोणी तयार झालेलं आहे. मी त्याच्यासाठी शंभर ग्रॅम मैदा घेतलेला आहे. आता आपण तो त्या बॅटरमध्ये टाकूया. आता हा आपण मैदा थोडा थोडा करून मी पहिले दोन चम्मच टाकलेला आहे. व्यवस्थित मी हे मिक्स करून घेणार आहे. परत मी याच्यामध्ये दोन चम्मच मैदा टाकणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास दूध घेतलेला आहे. आता हे हळूहळू करून मी त्याच्यात टाकणार आहे.
बघू शकता मी हे अर्धा ग्लास दूध घेतलेलं आहे, ते आता मी सर्व टाकणार आहे या बॅटरमध्ये आणि व्यवस्थित मिक्स करणार आहे. ते याच्यामधले लम्स आहेत ना ते आपण व्यवस्थित मिक्स करून ते काढणार आहोत. आता हा आपण शंभर ग्रॅम मैदा घेतलेला हा मी आता पूर्ण टाकणार आहे याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून मग भेटू आपण. बघू शकता आता आपले सर्व लम्स हे दिसत नाहीयेत. आता याच्यामध्ये मी केशरी कलर घेतलेला आहे थोडासा, म्हणजे आपल्या घेवरला कलर खूप छान येईल. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा लिंबूचा रस टाकलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि मी हे आता दहा मिनिटं हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. का बरं आपलं जेवढं बॅटर फ्रीजमध्ये राहिलं ना तेवढं आपल्या घेवरला जाळी खूप छान येते. तोपर्यंत आपण घेवरला लागणारी चाशणी करून घेणार आहोत. चाशणी बनवण्यासाठी घेतलेला आहे मी एक पॅन, त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी साखर टाकलेली आहे आणि अर्धा वाटी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला चाशणीमध्ये एक किंवा दोन तार येऊ द्यायचे नाही, जोपर्यंत ही साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे गॅस चालू ठेवायचं आहे. आता आपली साखर विरघळली आहे, त्याच्यामध्ये मी चार इलायची घेतलेली आहे, कुटून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी केसर टाकणार आहे. का बरं केसरनी आपल्या चाशणीला खूप कलर छान येणार आहे. तयार आहे आपली चाशणी. बघू शकता आपल्या चाशणीला किती छान कलर आलेला आहे. आपल्याला याला एक तार वगैरे काहीच करायचं नाही, फक्त नॉर्मल आपली साखर विरघळेपर्यंत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि ही आपण आता हे थंड व्हायला ठेवून देऊ. तोपर्यंत आपलं घेवरचं बॅटर आहे ना ते करायला आता घेवर करायला घेऊ आपण. आपलं घेवरचं बॅटर असं पाहिजे, जास्त पातळही नाही पाहिजेत आणि जास्त घट्टही नाही पाहिजेत. असं उचलून टाकल्यानंतर डायरेक्ट चमचा असा पूर्ण प्लेन दिसला पाहिजे. तर चला मग आपण आता त्याचं प्रोसेसर बघू. एक मी मोठा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थंड पाणी टाकणार आहोत आणि थोडेसे बर्फाचे स्लाइसेस टाकणार आहोत.
आणि आता आपलं हे घेवरचं बॅटर आहे, आता आपण हे याच्यामध्ये ठेवणार आहोत. का बरं आपलं जेवढं बॅटर थंड असेल तेवढी आपल्या घेवरला जाळी छान येते आणि घेवरही छान बनतो. मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. मी हे मीडियम साईजमध्ये घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या साईजचा घेवर पाहिजे असेल त्या साईजचं तुम्ही हे पातेलं घेऊ शकता. मी तूप घेतलेलं आहे घेवर बनवण्यासाठी. तुम्ही तेलही घेऊ शकता, पण घेवरचा जो तो म्हणजे तुपाचा जो घेवर लागतो ना तो खूप छान लागतो आणि घेवर हा तुपामध्येच बनवल्यावर फ्लेवर छान उतरतो. तर आपलं जेव्हा आपलं कडक तूप तपेल तेव्हा आपण घेवर टाकायला घेऊ त्याच्यामध्ये. बघा आपलं तूप आता खूप कडक तपून गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक एक थेंब घेवर सोडणार आहोत आणि जेव्हा आपले बबल शांत झाले तेव्हा आपण हळूहळू त्याच्यामध्ये घेवर टाकणार आहोत. बघू शकता मी हळूहळू सोडत आहे. आणि जेव्हा आपले बबल शांत झाले तेव्हा आपण त्याच्यामध्ये असं राऊंड करून घेणार आहोत. आणि गॅ-, गॅस हा आपला फुलच हवा. हे बघा तयार आहे माझ आपला घेवर. हा मी पहिला घेवर बनवलेला आहे. हळूहळू बनवता बनवता व्यवस्थित आकार जमतो. मी हा घेवर याच्या आता आपण हा चाळणीमध्ये ठेवून देऊ, म्हणजे जेवढं तूप असेल तेवढं ते खाली पडून जाईल. हे बघा आता आपण दुसरा घेवर घेतो आहे. सेम तशीच प्रोसिजर आहे. फुल गॅस करायचा आणि एक एक थेंब टाकायचं आणि सेंटरला टाकायचं. आप-, जेव्हा खालून आपला घेवर व्यवस्थित शिज-, शिजवला जातो, पण म्हणजे आपल्या वरची बाजू शिजवायची असेल तर ते खाली अशी हे करून घ्यायची, म्हणजे दोन्हीही बाजू मस्त खुरपूस होऊन जातात त्या.
बघा, आपला तयार आहे दुसराही घेवर. बघू शकता, मी सांगितलं ना, आपण जेव्हा हळूहळू टाकू ना तेव्हा आपल्याला बरोबर अंदाजा येऊन लागतो. बघू शकता त्याची जाळीही खूप छान आलेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. जवळपास आपल्या त्या बॅटरमध्ये चार किंवा पाच घेवर बनतात. हे बघा, तयार आहे आपला तिसरा घेवर पण. हे बघा, तयार आहे आपला घेवर. घेवर बघू शकता आपला किती जाळीदार बनला आहे आणि परफेक्ट आकारही बनला आहे. आता आपण हा इथे ठेवू, पहिले त्याच्यावर आपण चाशणी टाकणार आहोत. ही चाशणी आपण थोडी थोडीच टाकणार आहोत. व्यवस्थित ठेवून, हे असं सेंटरमध्ये ठेवून व्यवस्थित पहिले एकदा चाशणी टाकून घेणार आहोत. आणि ही रबडी बनवली आहे. मी रब-, रबडीचा व्हिडिओ स्किप केलेला आहे. तुम्हाला जर रबडी अशी पाहिजेत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी स्पेशल रबडीचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि रबडी बघू शकता आपली किती छान आलेली आहे, जशी बाहेर भेटते हलवाईकडे सेम तशीच आलेली आहे. आणि क्रीमी टेक्स्चरही बघू शकता किती छान आलेला आहे त्याचा टेक्स्चर. तर चला आता ही आपण याच्यावर लावून घेऊ. हे तुमच्या आवडीनुसार लावू शकता तुम्ही, तसं काही नाही. झाली आहे आता आपली रबडी लावून. हे बघा, घेवरला आता आपली रबडीही लावून झालेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. मी इथे काजू, अ, सॉरी बदाम, पिस्ता वगैरे घेतलेला आहे. ही घरच्या घरी बनते, बाहेर गेल्यानंतर खूप महाग वगैरे पडते, तर ही तुम्ही घरच्या घरी आनंदात बनवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, तयार आहे आपला घेवर. हा आपण जसा केलेला आहे तसा दुसराही आपण सर्व करून घेऊ आणि नंतर भेटू. तयार आहे आपला घेवर. हा आपला, अ, रबडीमध्ये आहे आणि हा ड्रायफ्रुट्समध्ये आहे. आणि बघू शकता आपला घेवर घरगुती पद्धतीने खूप सोपा झालेला आहे. मी ट्राय केला, तुम्हीही ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमचा घेवर कसा झाला आहे. तुम्ही रक्षाबंधनमध्येही करू शकता. आणि, अ, असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.